समृद्धी महामार्गावर आज पहाटे अपघात झाला आहे. यात तिघा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. चालकाला झोप लागल्याने बाजूच्या कंटेनरला धडक लागली, त्यामुळे हा अपघात झाला आहे. अमरावती जिल्ह्यातील तळेगाव दशासर पोलीस स्टेशन हद्दीत ही घटना घडली आहे. ट्रॅव्हल अहमदनगरहून रायपूरकडे जात होती, तेव्हा खासगी टेम्पो ट्रॅव्हलची बाजूच्या कंटेनरला धडक लागली आणि अपघात झाला. सकाळी 5च्या दरम्यान हा अपघात झाला आहे. ट्रॅव्हल चालकाला झोप लागल्यानं बाजूच्या कंटेनरला धडक लागल्याने अपघात झाला आहे. अमरावती जिल्ह्यातील वाढोना शिवणी दरम्यान चॅनल 128 वर हा अपघात घडला आहे. यात तिघा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. अपघात होताच चालक घटनास्थळाहून पसार झाला आहे. या संदर्भात अधिक तपास सध्या तळेगाव दशासर पोलीस करीत आहे. शंखनाद बातम्यांसाठी संतोष देशमुख, वर्धा. सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.